नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी आता आपल्या पुढे हायब्रीड सुपारीमध्ये बुटक्या स्वरूपाची जी सुपारी असतं त्यात सुमंगला 2 भारतातली बुटक्या स्वरूपात म्हणजेच कमीत कमी 10 ते 12 फीटमध्ये उंची वाढतंय आणि यात 5 ते 6 फीटपासून सुपारी लागणं चालू होतं आहे. तिसऱ्या वर्षीपासून याला प्रोडक्शन येतं आहे. कमीत कमी 25 ते 30 किलो प्रति झाडपासून याला प्रोडक्शन येणं चालू होतं आहे. ओली सुपारी आणि ही बुटक्या स्वरूपाची असल्यामुळे तोडणीस अति सोपी आणि लागवडीसाठी अतिशय महत्त्वाची ही जात आम्ही देतो आहेत बुटक्या स्वरूपातमध्ये, ती म्हणजे सुमंगला 2. आपण झाड पण बघू शकता मित्रांनो. आणि आपल्या पुढे ही कलम क्रांती बायोटेक देत असल्यामुळे आपण क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर येऊन व्हिजिट देऊ शकता आणि लागवडीस योग्य असलेलं हे सुमंगला 2 बुटक्या.